हर हर महादेवाच्या गजरात कावड यात्रा सोमवारी यवतमाळात दाखल झाली. दरम्यान या कावड यात्रेत अनेक देखाव्यांनी यवतमाळकरांचे लक्ष वेधले होते. उत्तर वाहिनी गंगा नदीच्या तीरावर असलेल्या कोटेश्वर येथून कावडीधारी कावडीत जल भरून सुमारे 40 किलोमीटरची पदयात्रा करीत यवतमाळमध्ये दाखल झाले. येथील सिद्धेश्वर मंदिरापासून कावड शोभायात्रा वाजत गाजत निघाली. यामध्ये हजारोंच्या संख्येने कावडधारी आपल्या खांद्यावर कावड घेऊन बम बम भोले हर हर महादेवचा गजर करीत शहरात दाखल झाले. यावेळी शहरातील विविध चौकांमध्ये कावडधाऱ्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी शहरात वाजत गाजत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रा केदारेश्वर महादेव मंदिरात पोहोचून भगवान शिवाच्या शिवलिंगावर जलाभिषेक केला. ही कावड यात्रा वर्ष 2007 पासून सुरू असून मागील 18 वर्षांपासून सातत्याने आयोजित केली जाते. या यात्रेमध्ये हजारोच्या संख्येने स्थानिक श्रद्धाळू युवक, महिला तसेच अकोला बाजार, घाटंजी, जोडमोहा, भारी मोहा आणि पिंपळगाव या परिसरातील भाविक मोठ्या संख्येने सहभागी होतात. शोभायात्रेत शहरातील गणेश मंडळ व दुर्गादेवी मंडळाच्या वतीने विविध देखावे सादर केले. कावड यात्रा सेवा समिती आणि केदारेश्वर मंदिर समिती यवतमाळ यांच्या सर्व श्रद्धाळूंना भगव्या वस्त्रांमध्ये सहभागी होण्याच्या आव्हानाला प्रतिसाद दिला. हर हर महादेवाच्या गजरात यवतमाळ येथील श्री केदारेश्वर मंदिरात भव्य कावड यात्रा पोहोचली. यात महिला व बाल कावड यात्रींचा लक्षणीय सहभाग होता. या यात्रेमध्ये कावडिया शंकराची मूर्ती, शिवलिंग, बाल शिवाजी यासह केदारेश्वर मंदिराची प्रतिमा असे विविध देखावे घेऊन यात्रेत सहभागी झाले होते. श्री क्षेत्र कोटेश्वर देवस्थान येथील उत्तरवाहिनी नदीतील गंगाजल कावडमध्ये घेऊन शिवभक्त कावड घेऊन निघालेत. पांढरकवडा रोडवरील हिंदू मोक्षधाम येथील शिवशंकराच्या मूर्तीला जलाभिषेक करून शिवभक्त भव्य शोभायात्रेमध्ये मुख्य बाजारपेठेतून मार्गक्रमण करीत श्री केदारेश्वर मंदिरात पोहोचले. दरम्यान कावड यात्रेचे ठिकठिकाणी भव्य स्वागत करीत उपवासाचे पदार्थ वितरित करण्यात आले. यावेळी हर हर महादेवच्या गजराने अवघे शहर दणाणून गेले होते. कावड यात्रेत ऑपरेशन सिंदूर अंतर्गत देशाचा अभिमान वाढविणाऱ्या शूर महिला सैनिकांच्या कामगिरीची लक्षणीय झाकी झळकविण्यात आली. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.